शरीरातील उष्णता वाढली की तहान जास्त लागते. तहान लागणे हे शरीराने दिलेलं एक संकेत आहे की तुमच्या शरीराला द्रवपदार्थाची अत्यंत आवश्यकता आहे आणि हे द्रवपदार्थ भरून काढण्यासाठी आपण Coca Cola, Pepsi, Limca, Sprite यासारखे ड्रिंक्सचा वापर करतो. त्यामध्ये फ्रीजमधील पाणीसुद्धा आले. या सगळ्या ड्रिंक्समध्ये शीत स्पर्श सोडला तर दुसरा कोणताही गुणधर्म नाही. त्या उलट त्यांचं नुकसानच जास्त होतं. त्यामध्ये कार्बोनेटेड शुगरी ड्रिंक्स असल्यामुळे आपल्या शरीरातील हाडांचे कॅल्शियम हे ओढून काढतं. त्याचप्रकारे आपल्या पोटातील pHसुद्धा हे खूप झपाट्याने चेंज करतं आणि ज्यांना ॲसिडिटी नाही आहे किंवा पोटात कोणताच त्रास नाही आहे त्यांनासुद्धा ॲसिडिटी किंवा हे त्रास चालू होऊ शकतात. नियमित असे ड्रिंक्स सेवन केल्यामुळे त्याचे नुकसान जास्त होतात. हे सगळे ड्रिंक्स घेण्यापेक्षा घरी उपलब्ध असलेले इन्स्टंट एनर्जी देणारे लिंबू सरबत, गुलकंद मिल्कशेक, अंजीर शेक किंवा माठातलं पाणी या सगळ्यांचा वापर करावा. तहान लागणे हे शरीराने दिलेले संकेत असले तर त्याचा योग्य वापर करावा.